नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये कनिष्ठ लिपिक आणि इतर पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, कनिष्ठ लिपिक पाहिजेत. मित्रांनो, या ठिकाणी कनिष्ठ लिपिक पदाची पदभरती करण्यात येत आहे. डॉक्टर फाळके प्रशाला, पांढरेवाडी, तालुका पंढरपूर या प्रशालेत कनिष्ठ लिपिक पदाची नेमणूक करावयाची आहे. मित्रांनो, शाळेचे नाव दिले आहे डॉक्टर फाळके प्रशाला, ॲड्रेस पांढरेवाडी, तालुका पंढरपूर या प्रशालेत म्हणजे शाळेत कनिष्ठ लिपिक पदाची नेमणूक करावयाची आहे किंवा नेमणूक करण्यात येत आहे कनिष्ठ लिपिक पदाची. तरी इच्छुक उमेदवारांनी शैक्षणिक मूळ प्रमाणपत्रांसह दिनांक 30 जून 2025 रोजी दुपारी 12 वाजता प्रशालेत हजर राहावे. तर जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, अशा इच्छुक उमेदवारांनी शैक्षणिक मूळ प्रमाणपत्रासह म्हणजे शैक्षणिक ओरिजिनल डॉक्युमेंटसह दिनांक 30 जून 2025 रोजी दुपारी, वेळ दिली आहे दुपारी 12 वाजता प्रशालेत हजर राहावे. रिक्त पदाचा तपशील खाली दिला आहे. अनुक्रमांक, शैक्षणिक पात्रता, पद, पदसंख्या. अनुक्रमांक 1, शैक्षणिक पात्रता HSC 12वी. पद, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, पदसंख्या 1 जागा. डॉक्टर हरिदास पांडुरंग फाळके, अध्यक्ष. जाहिरात क्रमांक 2, वॉन्टेड पाहिजेत PMBS Convent and Junior College, Arts, Commerce, Science, Saibaba Colony, Gonisim, Dighori, Umred Road, Nagpur 34. Cell number आहे 9373113157. मित्रांनो, या ठिकाणी कॉन्व्हेंटचे नाव दिले आहे PMBS Convent and Junior College. तीन शाखा आहे या कॉन्व्हेंटमध्ये, आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स. ॲड्रेस दिला आहे साईबाबा कॉलनी, गोनिसिम, दिघोरी, उमरेड रोड, नागपूर 34. सेल संपर्क क्रमांक दिला आहे 9373113157. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, विषय दिले आहे मॅथ्स, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, गणित, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र. शैक्षणिक पात्रता MSc B.Ed. अनुक्रमांक 2, विषय इंग्लिश, इंग्रजी विषयाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MA English Literature B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे इंग्रजी विषयाकरिता. त्यानंतर अनुक्रमांक 3, सब्जेक्ट मराठी, मराठी विषयाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MA Marathi Literature B.Ed. त्यानंतर अनुक्रमांक 4, सब्जेक्ट हिंदी, हिंदी विषयाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MA Hindi Literature B.Ed. त्यानंतर अनुक्रमांक 5, पदाचे नाव supervisor, prefer to retired, retire पर्सनमधून ही जागा भरण्यात येणार आहे सुपरवायझर. त्यानंतर आहे अनुक्रमांक 6, 6, सिरियल नंबर 6, पदाचे नाव फिजिकल एज्युकेशन.
शैक्षणिक पात्रता BPEd/MPEd. त्यानंतर आहे सिरियल नंबर 7, विषय आहे कॉमर्स, शैक्षणिक पात्रता MCom BEd. त्यानंतर आहे सिरियल नंबर 8, सब्जेक्ट किंवा पदाचे नाव प्री प्रायमरी टीचर, शैक्षणिक पात्रता एनी ग्रॅज्युएट. इन्फॉर्मेशन सूचना: Teaching is expected with fluency in English. तर शिक्षण किंवा शिकविताना इंग्रजीमध्ये प्रभुत्व असायला पाहिजे. त्यानंतर interested candidates may come for interview on Sunday. इच्छुक उमेदवार मुलाखतीला हजर राहू शकता येत्या रविवारला. डेट दिली आहे dated 29 June 2025. तर 29 जून 2025 वार रविवारला मुलाखत घेतली जाणार आहे. In the premises of PMBS College, PMBS कॉलेजच्या आवारातच किंवा परिसरात मुलाखत घेतली जाणार आहे. वेळ दिला आहे time 10 AM to 1 PM. तर या ठिकाणी जे कोणी उमेदवार अर्ज सादर करणार आहे त्यांच्याकडून अपेक्षा आहे teaching is expected with fluency in English. Teaching करत असताना, शिकवित असताना किंवा शिकवण्यासाठी इंग्रजीवर प्रभुत्व असणे आवश्यक आहे. इंग्रजीमध्ये संवाद साधणे आवश्यक आहे. Interested candidates may come for interview. इच्छुक उमेदवार मुलाखतीला जाऊ शकतात दिलेल्या दिनांकाला, दिलेल्या वेळेमध्ये आणि दिलेल्या दिवसात. President professor DY. Dongre. जाहिरात क्रमांक 3, त्रिमूर्ती कृषी सेवा केंद्र, धाड, तालुका जिल्हा बुलढाणा. मित्रांनो, ही जाहिरात कृषी सेवा केंद्राची आहे. नाव आहे कृषी केंद्राचे त्रिमूर्ती कृषी सेवा केंद्र, ॲड्रेस धाड, जिल्हा बुलढाणा. पाहिजेत रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पद, जागा, पात्रता. अनुक्रमांक 1, पद किंवा पदाचे नाव सेल्समन, जागा दोन जागा भरण्यात येत आहे सेल्समन या पदाच्या. पात्रता, शैक्षणिक पात्रता 12वी ते ग्रॅज्युएट, कॉम्प्युटरचे ज्ञान असल्यास प्राधान्य. त्यानंतर अनुक्रमांक 2, पद किंवा पदाचे नाव गोडाऊन कीपर, जागा एक, एक जागा भरण्यात येत आहे. दोन्ही पदासाठी सारखीच शैक्षणिक पात्रता आहे, 12वी ते ग्रॅज्युएट, कॉम्प्युटरचे ज्ञान असल्यास प्राधान्य. अशा या ठिकाणी दोन जागा भरण्यात येत आहे. पहिली जागा सेल्समॅन या पदाची आणि दुसरी जागा गोडाऊन कीपर या पदाची. इन्फॉर्मेशन सूचना: आवश्यक कागदपत्रासह खालील पत्त्यावर प्रत्यक्ष भेटा, आकर्षक पगार देण्यात येईल. तर या ठिकाणी सूचना आहे, जे काही शैक्षणिक आवश्यक कागदपत्र आहे, या आवश्यक कागदपत्रासह उमेदवारांना भेटायचे आहे. खाली दिलेल्या पत्त्यावर प्रत्यक्ष भेटायचे आहे. या ठिकाणी चांगला, उत्तम, आकर्षक पगार देण्यात येणार आहे. मोबाईल क्रमांक, संपर्क क्रमांक 9422182077. पत्ता आहे त्रिमूर्ती कृषी सेवा केंद्र, ॲड्रेस धाड, जिल्हा बुलढाणा, छत्रपती शिवाजी महाराज चौकात, धाड, तालुका बुलढाणा. क्रमांक 4, इंजिनियर पाहिजेत. मित्रांनो, या ठिकाणी इंजिनियर या पदाची भरती करण्यात येत आहे. जळगाव जिल्हा येथील चोपडा तालुका येथे सुरू असलेल्या साईटवर सिव्हिल इंजिनियरची खालील पदे नियुक्त करावयाची आहे. मित्रांनो, जळगाव जिल्हा आहे. या जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुका आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये चोपडा तालुका आहे. या ठिकाणी साईट सुरू आहे. सुरू असलेल्या साईटवर सिव्हिल इंजिनियरची खाली दिलेली रिक्त पदे भरण्यात येत आहे किंवा खाली दिलेल्या सिव्हिल इंजिनियरची नियुक्ती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, शैक्षणिक पात्रता, अनुभव. अनुक्रमांक 1, पदाचे नाव किंवा पद सिव्हिल इंजिनियर. सिव्हिल इंजिनियर या पदाची भरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बी सिव्हिल ही शैक्षणिक पात्रता आहे. अनुभव 5 ते 10 वर्ष, कमीत कमी 5 वर्षाचा अनुभव या पदासाठी आवश्यक आहे. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव किंवा पद साईट इंजिनियर. शैक्षणिक पात्रता सिव्हिल इंजिनियर पदविका. सिव्हिल इंजिनियर पदविका म्हणजे डिप्लोमा चालेल या ठिकाणी सिव्हिल इंजिनियरचा. अनुभव 2 ते 5 वर्ष, म्हणजे कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव या ठिकाणी आवश्यक आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, संपर्क वास्तुशिल्प प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट, वास्तुशिल्प, क्लब लेआउट, SBI road, Buldhana हा ॲड्रेस दिला आहे संपर्क करण्यासाठी. मोबाईल नंबर आहे पहिला 9422180345. दुसरा संपर्क क्रमांक आहे 9552730345. तिसरा संपर्क क्रमांक आहे 8830061885 आणि चौथा संपर्क क्रमांक आहे 9850782863. जाहिरात क्रमांक 5, पृथ्वीराज देशमुख नर्सिंग कॉलेज, यवतमाळ and Sakshi Deshmukh nursing college, Yavatmal. Address in front of IMA hall, Darwha road, Lohara, Yavatmal. मित्रांनो, ही जाहिरात नर्सिंग कॉलेजची आहे. कॉलेजचे नाव दिले आहे पृथ्वीराज देशमुख नर्सिंग कॉलेज, यवतमाळ आणि साक्षी देशमुख नर्सिंग कॉलेज, यवतमाळ. ॲड्रेस दिला आहे in front of IMA hall, Darwha road, Lohara, Yavatmal. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत या ठिकाणी घेतली जाणार आहे. रिक्त पदाचा तपशील खाली दिलेल्या रकान्यात आहे. Post, qualification, vacancy, caste. Post, पदाचे नाव principal. Qualification MSc nursing, experience 5 year. तर प्रिन्सिपल या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे MSc nursing, त्याचबरोबर कमीत कमी 5 वर्षाचा अनुभव, एक्सपिरियन्स 5 इयर. वेकन्सी एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. कास्ट ओपन, खुल्या प्रवर्गातून या ठिकाणी प्रिन्सिपल या पदाची जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पोस्ट, पदाचे नाव tutor. Qualification BSc nursing. Tutor या पदाची जागा पदभरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता आहे BSc nursing. एकूण 12 जागा ट्युटर या पदाच्या भरण्यात येत आहे. कास्ट ओपन, प्रवर्ग ओपन, खुल्या प्रवर्गातून या सर्वच जागा, दोन्ही पदाच्या जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, इंटरव्ह्यू डेट, मुलाखतीची तारीख आहे 30 जून 2025. टाईम दिला आहे 11 AM to 5 PM. सकाळी 11 वाजेपासून सायंकाळचे 5 वाजेपर्यंत मुलाखत घेतली जाणार आहे आणि मुलाखतीचा दिनांक आहे 30/6/2025, म्हणजे 30 जून 2025 आणि हा वेळ दिला आहे सकाळी 11 वाजेपासून सायंकाळचे 5 वाजेपर्यंत. कॉन्टॅक्ट नंबर, संपर्क करण्यासाठी संपर्क क्रमांक दिला आहे. पहिला 9822496333. दुसरा संपर्क क्रमांक 9921173898. तिसरा संपर्क क्रमांक आहे 9604155344 आणि चौथा संपर्क क्रमांक आहे 7066468054. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.